C MARATHI, चर्चाही होणारच.
ते काय म्हणते भेंडवड?
नमस्ते. भेंडवड, मी स्नेहल ध- अमोल निकम, मी भेंडवडे गावची आहे आणि सर्व महिलांना अ, आमचं मत आहे की कमळ हे चिन्ह निवडून येणार हे शंभर टक्के ग्वाही धरतो, कारण अ, लाडक्या भे- भावाचे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत. त्यामुळे प्रत्येक महिलांचा अ, एकच निश्चय आहे की कमळ चिन्ह निवडून आणायचं.
भावा बहिणींचे पंधराशे दिसतात आणि मुलींना मोफत शिक्षण,
धन्यवाद. मुलींना मोफत शिक्षण आहे हे पण आहे आणि बस एस टी एस टी सुद्धा मोफत आहे हे सुद्धा महिलांच्या डोक्यात आहे आणि आपलाच अ,
शेतकऱ्याला दोन हजार येतात.
हो, पी एम किसानचे सुद्धा दोन हजार रुपये येतात. सर्व अ, लोकांना अ, भाजपचं स- सन्मती आहे आणि त्यांचा जी
चिन्ह
त्यांचं चिन्ह आहे कमळ, हे अशोकराव माळे आणि सन्मती बाबासाहेब चौगले मॅडम यांनाच मत देऊन विजय करायचे हे शंभर टक्के भेंडवड्याच्या सर्व महिलांची इच्छा आहे आणि ते आम्ही करून दाखवणार आहे.
अशोक चौगुले, Thank you.
नमस्कार.